नमस्कार. आता देशमुखांच्या घरी पूजा असते आणि पूजेला सर्वजण तयार होऊन आलेले असतात. आता नंदिनी पण खूप छान दिसत असते. मालिनी नंदिनीला म्हणते, नंदिनी बाळा खूप छान दिसतेस हा तू. सर्वजण बोलत असतात. पूजेची सर्व तयारी झालेली असते. तेवढ्यात गुरुजी येतात. गुरुजी आल्याबरोबर नंदिनी लगेच त्यांना गूळ देते आणि पाणी देते आणि त्यांचा नमस्कार करून आशीर्वाद घेते. तेव्हा गुरुजी म्हणतात, विक्रमा सून अगदी छान बघून आणली आहेस हा, गुणी संस्कारी, डोक्यावर टिकली, साडी, गळ्यात मंगळसूत्र, अशी मुलगी आता शोधून सापडत नाहीत. आणि हल्लीच्या मुली काय. आता रम्याला आणि वसूला राग येतो. खरंच विक्रमा तुझी सून खूप छान आहे, चांगली आहे, संस्कारी आहे. विक्रमा ही मुलगी नक्कीच तुझ्या घराचं भलं करणार, तुझं घर पूर्णपणे ही उजळून टाकणार आहे, सुखी करणार आहे ही पूर्ण तुमच्या लोकांना आणि या घराला. ते ऐकून मालिनी आणि विक्रमला खूप बरं वाटतं. मात्र वसू आणि रम्याचा जळफळाट होत असतो. मुकेश म्हणतो, हो गुरुजी तुम्ही अगदी बरोबर बोललात, ही नंदिनी ना खरंच खूप चांगली आहे, ती स्वतः खुश आहे, सुखी राहील आणि या घराला सुद्धा पूर्ण सुखी करेल. तेवढ्यात तिथे पार्थ, काव्या आणि जीवा आलेले असतात. आता काव्याच्या गळ्यात मंगळसूत्र नसतं हे बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. वसू म्हणते, अगं काव्या तुझ्या लग्नाला महिनासुद्धा झाला नाही आणि तू मंगळसूत्र काढून ठेवलास, लाज नाही वाटत का तुला? आता गुरुजींना सुद्धा धक्का बसतो. गुरुजी म्हणतात, हिचं लग्न झालं आहे ना, ही या घरची मोठी सून आहे. काय रे विक्रमा, आणि हिचं मंगळसूत्र कुठे गेलं? अरे मंगळसूत्र म्हणजे नवऱ्या बायकोच्या नात्याची पवित्र खूण आहे. ते एक बंधन असतं की मुलीला तिचा नवरा आहे हे असं दाखवणारं ते बंधन असतं. तेव्हा लगेच काव्या म्हणते, गुरुजी तुम्ही बरोबर बोललात की मंगळसूत्र एक बंधन असतं, अशा बंधनात मला अडकून राहायला आवडत नाही, हे बंधनच मला आवडत नाही. आता काव्याचं ते बोलणं ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. गुरुजी म्हणतात, विक्रमा काय रे ही तुझी सून अशी उलट बोलते, हिचं काही पुढे खरं नाही, ही पुढे काहीही करू शकते, ही जरा तापट आणि रागीट स्वभावाची आहे, हिचं काय होईल हे मी सांगू शकत नाही, पण तुझी ही 2 नंबरची सून मात्र खूप चांगली आहे, ती तुला नक्कीच सुख देईल आणि मोठ्या सुनेचं मी काही सांगू शकत नाही. आता गुरुजींनी हे भाकीत केलेलं असतं ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. नंदिनी म्हणते, गुरुजी माफ करा, पण कसं आहे ना, माझी बहीण तशी नाही आहे, ती सुद्धा खूप चांगली आहे, तिची आता फक्त चिडचिड होते, तिच्या मनाविरुद्ध झालं आहे ना सगळं, एकदा का ती शांत झाली ना की ती सुद्धा खूप चांगलं वागेल, ती सुद्धा खूप चांगली आहे. गुरुजी लगेच म्हणतात, तिच्या वर्तनावरून मला असं काही दिसत नाही, त्यामुळे मी हिच्याबद्दल काही बोलू शकत नाही, चला आपण पूजेची तयारी करूया. मालिनी म्हणते, काव्या बाळाचा मंगळसूत्र घालून ये. तेव्हा काव्या रूममध्ये येते आणि मंगळसूत्र इकडे तिकडे बघते, तिला कुठेच मंगळसूत्र सापडत नाही. आता काव्याचं मंगळसूत्र हे रम्याने चोरलेलं असतं हे काव्याला काही माहीत नसतं. तर आता काव्या सगळीकडे मंगळसूत्र शोधत असते. तेवढ्यात नंदिनी येते आणि नंदिनी म्हणते, काव्या कुठे गेलं मंगळसूत्र? काव्या म्हणते, नाही माहीत मला, मी इथे काढून टेबलवर ठेवलं होतं आणि मी अंघोळीला गेली आणि तेवढ्यात ते गायब झालं. तेव्हा आता नंदिनीच्या मनात शंकेची पाल चुकचुकते. असं घरात कोण करू शकतं? ती म्हणजे एकमेव व्यक्ती आहे रम्या. तर आता नंदिनी रम्याकडून ते मंगळसूत्र कसं काढून घेणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.